नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये आपण VO प्रोफाईल पूर्ण करू. आम्ही तीन ठिपक्यांवर क्लिक करून SHG download केले होते आणि नंतर डाउनलोड मॅप SHG वर क्लिक केले होते. आता आपण VO प्रोफाईलवर जाऊ. प्रथम तुम्हाला ग्रामपंचायत दिसेल. त्यानंतर तुम्हाला VOचे नाव दिसेल, संगम महिला ग्राम संगीतान. तुम्हाला हे नाव बँकेच्या पासबुकशी जुळवावे लागेल आणि जर ते बँकेच्या पासबुकशी जुळत नसेल तर तुम्ही ते संपादित करू शकता. ते एडिट मोडमध्ये आहे. स्थापना तारीख 6/10/2014. ही फॉर्मेशन तारीख बरोबर आहे आणि जर तुम्हाला तुमच्या VOवर योग्य तारीख दिसत नसेल तर तुम्ही कॅलेंडरवर क्लिक करू शकता आणि तारीख बदलू शकता. NRLM द्वारे प्रमोट केलेले नवीन VO. बैठकीची वारंवारता येथे पाक्षिक निवडले आहे. जर तुमची बैठक मासिक असेल तर तुम्ही मासिक निवडू शकता. आमचे हे पंधरवड्याचे आहे म्हणून आम्ही हे निवडले आहे. आमच्या भेटीची तारीख 9 ते 24 आहे. तुम्ही तुमच्या बैठकीची तारीख निवडू शकता. तुम्ही ड्रॉप डाऊनमधून तारीख पाहू शकाल. यानंतर आर्थिक मध्यस्थी हा पर्याय होयवर सेट करावा लागेल. या पर्यायाचा अर्थ असा की तुमचा VO CLF ला कर्ज देईल. ते SIF कडून कर्ज घेईल आणि ते स्वयंसहाय्यता गटाला देईल. म्हणून आर्थिक कर्ज VOद्वारे दिले जाईल आणि आपल्याला ते होयवर सेट करावे लागेल. जर तुमच्या VOला हे कर्ज मिळणार नसेल तर याचा अर्थ असा की ते CLF कडून कर्ज घेणार नाही. जर तुमच्याकडे आर्थिक कर्ज नसेल तर तुम्ही ते नाहीवर सेट करू शकता. परंतु बहुतेक राज्यांमध्ये आर्थिक मध्यस्थी हो असेल, कारण VO तेथे कर्ज देते. अनिवार्य बचत वारंवारता मासिक. आणि जर तुम्ही येथे सेव्ह करू शकत नसाल तर तुम्ही सेव्हिंग नाही हा पर्याय देखील निवडू शकता. जर तुमच्याकडे ऐच्छिक बचत असेल तर हो करा, जर नसेल तर नाही. बुककीपरची ओळख तुम्ही येथे निवडू शकता. निवडून आलेल्या पदाधिकाऱ्यांचा कार्यकाळ 36 महिने. जर तुमचा VO नोंदणीकृत असेल तर होवर क्लिक करा आणि तुम्हाला नोंदणी तपशील, नोंदणी क्रमांक, नोंदणी तारीख आणि नोंदणी प्रत प्रविष्ट करावी लागेल. जर नसेल तर नाहीवर क्लिक करा आणि पुढे जा. VO resolution copy. तुम्हाला कॅमेरावर क्लिक करावे लागेल. तुम्हाला VO resolution copy enter करावी लागेल. क्रॉप करताना तुम्हाला फोटो जोडावा लागेल आणि स्थिती सक्रिय होईल. ते जतन करा. डेटा यशस्वीरित्या जतन झाला. धन्यवाद.